ग्रुप ग्रामपंचायत चिंचघर तंटामुक्ती समिती अध्यक्षपदी सुरेश पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खेड तालुक्यातील चिंचघर ग्रामपंचायतीची ग्रामसभा 23 ऑगस्ट रोजी पार पडली. या सभेमध्ये समृद्धी प्रतिष्ठानचे अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, LP English स्कूलचे 2 वेळा उपाध्यक्षपद भूषवलेले आणि चिंचघर सोसायटीचे संचालक अशा विविध पदांवरती कामे केलेले सुरेश मारुती पवार यांची बिनविरोध तंटामुक्त समिती अध्यक्षपदी आता निवड करण्यात आली आहे. सुरेश पवार हे दस्तुरी येथील रहिवासी असून ते समाजसेवक आहेत, तर लोकमत या पेपरचे वार्ताहर देखील आहेत. त्यांनी अनेक प्रकारची पदे भूषवलेली आहेत. त्यांच्या या निवडीनंतर त्यांनी गावामध्ये तंटा वाढ होऊ देणार नाही यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं असून या ग्रामसभेमध्ये माजी आमदार संजयराव कदम, सरपंच स्वाती पवार, उपसरपंच मदन कदम, माजी सरपंच शुभलक्ष्मी चव्हाण, माजी उपसरपंच नागेश शिगवण, तंटामुक्त माजी अध्यक्ष गणेश सुर्वे, ग्रामस्थ श्रीधर कदम, दत्ता पवार, विकास तांबे, रुपेश महाडिक, भाई कडू, ग्रामविकास अधिकारी किशोर क्षीरसागर, पोलीस पाटील अरुण पवार जाधव, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.